सिन्नर शहरातील देवी रोड परिसरातील देशमुख नगर परिसरात सिन्नर पोलिसांनी छापा टाकत 2.5 लाख रुपयांची बंदी असलेला नायलॉन मांजा जप्त केला. त्यामुळे नायलॉन मांजा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. याविषयी पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की शहरातील देशमुख नगर परिसरात असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये बंदी असलेल्या नायलॉन मांजाची साठवणूक केल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पोलीस कर्मचाऱ्यांचे एक पथक तयार केले. सदर पथकाचे देशमुख नगर येथील पत्र्याच्या शेडवर छापा टाकला असता त्यांना नायलॉन मांजाचे 11 बॉक्स असा एकूण 2,52,000 रुपयांचा ऐवज मिळून आला. पोलीस पथकाने सदर बंदी असलेल्या नायलॉन मांजा हस्तगत करत संशयितास ताब्यात घेतले आहे. शहरात अजूनही नायलॉन मांजा सापडण्याची शक्यता असल्याने त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस करत आहे.